नमस्कार शेतकरी मित्रांनो, आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत स्वागत आहे. आज दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. मित्रांनो, लोकेशन सांगतो तुम्हाला, परभणी ते वसमत हायवे रोडच्या बाजूला एक कॅलन आहे. कॅलनच्या बाजूला मित्रांनो मंगळवारी खूप मोठा शेळ्याचा बाजार असतो. तर आज मंगळवारच्या बाजारामध्ये शेळ्याचा काय बाजार भाव आहे तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, खूप शेळ्या चांगल्या आलेल्या आहेत. कोणाला शेळी पाळण्यासाठी पाहिजे असेल तर तर मी व्यापाऱ्याला नंबर पण विचारणार आहे मित्रांनो. तर हे लगेच मित्रांनो तुम्हाला काय किंमत आहे ते सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, शेळ्या समोर पाहू शकता. काय किती दोन आणले?
हो, घरून आणलेले आहेत, घरचे आहेत.
नाव काय तुमचं?
संजय होडबे पूर्ण.
पूर्ण पूर्ण आले का?
हो हो.
तर शेळ्या या शेळ्याची काय किंमत सांगली?
दोनशे पस्तीस सांगितली.
दोन्हीची पस्तीस हजार रुपये सांगलेली आहे मित्रांनो.
हो,
आणि दोन्ही पण कामणी आहेत ना?
दोन्ही कापणी आता एक हप्त्यामध्ये येतात.
किती दिवस घेतात? एक हप्ता एक हप्ता घेतात मित्रांनो. पाहू शकता, गावरान शेळी आहेत मित्रांनो,
गावरान शेळ्या नाही, आपले शेतकऱ्याच्या शेळ्या आहेत.
शेतकरी शेळी आहेत मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही नंबर, तुमचा नंबर काय?
त्र्याहत्तर पन्नास पंच्याऐंशी पस्तीस बेचाळीस.
हा, तर मित्रांनो कोणाला शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही काकाचा नंबर कॉल करा. खूप चांगल्या शेळ्या आहेत मित्रांनो, गॅरंटीच्या गावरान शेळ्या आहेत. तुम्ही पाहू शकता समोर पाहू शकता मित्रांनो, खूप चांगल्या शेळ्या आहेत.
हो, एक येऊ दाखवा.
कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही काकाचा नंबर कॉल करा.
अरे हिला बकरी दोन, हिला पाट बकरी. हा, तिला बकरी येतो, हिला पाट बकरी. ही बकरी तिची. कोणती जेव तिची सांगू का एकच आणि त्या लक्ष सांगू.
मित्रांनो समोर पाहू शकता, शेळीचा सौदा चालू आहे.
पाट बकरी, पाट बकरी. दहा दहाची द्या, दहाची दहा द्या, रुपये द्या. तर कसे घेता? या इकडे या, या चिल्लर आहे ना. ये ये. अरे दोनच आहेत.
दोनच आणता, ही एक आणि ही एक आहे.
हा, ही एक आहे आणि ही एक.
हिची काय चांगली किंमत?
पंचवीस हजार सांगायला. दोन बकरी आहेत तिला.
मित्रांनो पंचवीस हजार रुपये सांगलेली आहे. आणि सकाळी दोन पिले कोणती आहेत? दोन पिले या पलीकडची जोडी मित्रांनो, हिची पंचवीस हजार रुपये किंमत सांगली ना?
ही ही बकरी, ही जोडी. हो, पंचवीस.
हिची काय सांगली
तेवीस हजार. हिला पाट बकरा.
मित्रांनो? तेवीस हजार रुपये किंमत सांगली आहे. पाठ बकरा आहे, पाहू शकता. ही एक शेळी आहे आणि एक शेळी आहे मित्रांनो. हे चार पिल्ले आहेत, दोन्ही दोन्हीच्या खाली दोन दोन पिल्ले आहेत, पाहू शकता तुम्ही.
दादा नाव काय तू?
हनुमान बनसोडे, पिंपळगाव.
गाव कोणतं आहे? तर फोन नंबर सांग तुझा.
शहात्तर वीस चाळीस सेहेचाळीस चौवेचाळीस.
किंमत कमी जास्त होईल ना?
हो होईल भाऊ, कमी रे.
पाहू शकता मित्रांनो, दोन शेळ्या आहेत आणि दोन शेळ्या दोन दोन पिल्ले आहेत मित्रांनो. त्या शेळ्या बकरी, दोन्ही बकरी आहेत आणि या शेळ्या एक बकरा आणि पाट आहे. तर कोणा शेळी पाळण्यासाठी पाहिजे असेल तर तुम्ही दादाचा नंबर कॉल करा.
घेता का बकरी होईल? घेता बकरी होईल? इथं पाट बकरी आहे. बरोबर.
मित्रांनो पाहू शकता का पहिल्या रोहात ना
हे पहिला रो हे हे तिसरी ना बिटल आहे.
विठ्ठल आहे का? मित्रांनो पाहू शकता पहिल्यांदा पाट आहे मित्रांनो. तर काका काय सांगलीची किंमत?
तिची साडे बावीस.
साडेबावीस हजार रुपये किंमत सांगलेली आहे. पहिल्या पहिल्यांदा आहे मित्रांनो, पाट आहे बाई आधा ते मित्रांनो पाहू शकता समोर.
दात लावलं ना तिने, आदत आहे अजून.
हिची काय किंमत सांगली? तिसऱ्या नाही,
तिची एकोणीस, तिसऱ्या नाही.
एक तिसऱ्या नाही मित्रांनो, एकोणीस हजार किंमत सांगलेली आहे. बिटल जातीची आहे आणि ही मित्रांनो गावरान शेळी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर काका तुमचं नाव काय?
व्यंकटी भीमराव बनसोडे, पिंपळगाव, पिंपळगाव बाळापूर.
कुठून आले तुम्ही? पिंपळगाव का? तर तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव त्र्याहत्तर झिरो सहा पंच्याण्णव साठ.
हा, आज वसमतच्या मंगळ बाजार बाजारामध्ये दोन शेळ्या घेऊन आले का?
दोन तीन आणल्यात मुलाकडे एका तिकडे.
तिकडे आहे का? तर कमी किंमत कमी जास्त होईल ना?
हा होईल कमी जास्त.
तर मित्रांनो कोणाला शेळी पाहिजे असेल तर तुम्ही काका समोर कॉल करा मित्रांनो. दरबारीला शेळ्या खूप चांगल्या असतात, क्वालिटीचे असतात मित्रांनो. पाहू शकता पाठ पाहू शकता मित्रांनो. पहिला नंबर आहे,
दात लावला ना,
पहिल्यांदा आहे मित्रांनो. पाहू शकता पाठ कशी आहे, पाहू शकता मित्रांनो पाठ
दात केला ना तिने आणखी आदत आहे.
आदात आहे मित्रांनो. पाहू शकता
हे बघ साडे बावीस.
सांगितली.
ये पा
पाहू शकता मित्रांनो, दात केले नाही त्याने अजून
हा, याला म्हणते जमना पारी साडे बावीस.
कशी देता माऊली?
जमना पारी साडे बावीस किंमत आहे याची. दोन दात पाठ आहे म्हणाव,
मित्रांनो. पाहू शकता दोन दात पाठ आहे.
दोन दात पाठ आहे.
पहिल्यांदा आहे ना?
पहिल्या दुसऱ्या दुसऱ्या साडे बावीस म्हणाल किंमत.
दुसऱ्यांदा आहे मित्रांनो. पाहू शकता साडेबावीस हजार किंमत सांगलेली आहे. काका नाव काय तुमचं?
शहाऐंशी
फोन नंबर सांगा. फोन हा हा
शहाऐंशी झिरो पन्नास तीनशे अकरा चौसष्ट.
तर नाव काय तुमचं?
सय्यद बशीर.
तर हिची काय किंमत सांगली म्हणली?
साडे बावीस सांगायला.
साडेबावीस हजार किंमत सांगलेली आहे.
हो, दुसऱ्या हा कमी जास्त होईल, कमी जास्त
दुसऱ्या नाही मित्रांनो, किंमत कमी जास्त होईल ना? किंमत पाहू शकता मित्रांनो तुम्ही, दोन दातामध्ये आहे. ते तुमच्या आहेत का?
हे बी आपल्याच आहे.
पाहू शकता अलीकडेच उस्मानाबादी आहे का?
हे उस्मानाबाद आहे. हो, साडे अठरा,
हिची काय सांगली किंमत? साडे अठरा हजार किंमत सांगलेली आहे मित्रांनो, उस्मानाबादी आहे. आणि तिची साडे पंधरा आहे मित्रांनो.
हे साडे पंधरा.
तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही काकाचा नंबर कॉल करा, किंमत कमी जास्त होईल ना?
हो, कमी जास्त होईल. ही नंबर एक आहे, पा, पाळणार गॅरंटी.
कोणते कोण्या जातीचे?
उस्मानाबाद.
उस्मानाबादी आहे मित्रांनो, प्युअर उस्मानाबादी आहे. तर मित्रांनो उस्मानाच्या बाजार पण बाजारात पण उस्मानाबादी शेळी यायला सुरू झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. टॉप क्वालिटी शेळी आहे मित्रांनो.
नर आहे मित्रांनो, पाहू शकता प्युअर गावरानी. मित्रांनो वसमतच्या बाजारा बाजारामध्ये नर पण येतात खूप खूप चांगले. अं, लागवडीसाठी कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही वसमतच्या बाजारामध्ये कधीतरी भेट द्या. पाहू शकता समोर उस्मान गावरानी मित्रांनो.
सोळाला देत नाही. एकोणीसला आहे का? एकोणीसला तुम्हाला घ्यायची का? एकोणीसला किंवा आता जमान्यावर दादा सोळाला अठराला देत नाही.
मित्रांनो एकोणीस हजार रुपये किंमत सांगलेली आहे.
सकाळी सकाळी भाऊनी करायची.
पाहू शकता मित्रांनो या या ठिकाणी पण शेळ्या खूप चांगल्या आलेल्या आहेत.
इथं तेवढं ना मागायला तितक्याला तुम्हाला
मला जाऊ दे इकडं. आणि इथं पिल्लू ते सतरा अठरा सांग कमी हिचे हिचे सोळा हजार रुपये एक पिल्लू आहे तिला.
काय किंमत किंमत काय चांगली याची? हा सोळा हजार रुपये किंमत सांगली मित्रांनो.
हिला दोन आहेत.
एक किलो आहे तिचं. आणि तिचं काय सांगली?
हा, तिला एक सोळा हजार.
सोळा हजार का? हिच्या खाली दोन पिले आहेत ना?
हिचं दोन पिलेवालीचे साडे अठरा हजार.
साडे अठरा हजार आणि तिची सोळा हजार रुपये सांगलेली आहे मित्रांनो.
हा
तर किंमत कमी जास्त होईल ना काका?
हा होती ना.
हा, तुमचा फोन नंबर सांगा.
दोन्ही बी घ्या तीस हजाराला जा.
तीस हजार दोन्हीची किंमत मित्रांनो तीस हजार रुपये सांगलेली आहे.
बहात्तर बासष्ट
बहात्तर
बहात्तर बासष्ट झिरो पाच बहात्तर पासष्ट.
हा हा तर मित्रांनो कोणाला शेळी पाहिजे असले तर तुम्ही काकाच्या नंबरवर कॉल करा. दोन्हीची किंमत तीस हजार रुपये किंमत सांगलेली आहे.
हो.
परभणीचे व्यापारी आहेत मित्रांनो, खूप चांगले आहेत.
अरे तो शेळ्या कायला सोडून दिले रे मला, कंटी बांधायची होती शेळ्याला. वा रे वा.
पाहू शकता मित्रांनो खूप चांगल्या शेळ्या आलेल्या आहेत वसमतच्या बाजारामध्ये. जास्त करून मित्रांनो गावरान शेळ्या येतात वसमतच्या बाजारामध्ये. पाहू शकता तुम्ही.
गाबण्या शाळेला हे वाटलं ना, गाबण्या शाळेला बांध.
पाहू शकता मित्रांनो
शेळी लेऊ काय म्हणजे
या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो परभणीचे लंगोटी व्यापाऱ्याची दावण आहे मित्रांनो संपूर्ण. पाहू शकता मित्रांनो दर मंगळवारच्या बाजारामध्ये शेळ्या टॉपच्या शेळ्या घेऊन येतात मित्रांनो, गावरान शेळ्या. पाहू शकता तुम्ही समोर. मग काय चालेल काका?
विजया विजया
मित्रांनो दर मंगळवारच्या बाजारामध्ये ही दावण असते. तर कोणाला पाहिजे असले तर नंबर पण विचारतो. पाहू शकता तुम्ही.
तर पाहू शकता मित्रांनो, दर मंगळवारच्या बाजारामध्ये खूप चांगल्या शेळ्या असतात या दावणीला. परभणीचे व्यापारी आहेत मित्रांनो, खूप मोठे आहेत. दर परभणीच्या बाजारामध्ये असतात, पूर्णाच्या संपूर्ण बाजारामध्ये असतात मित्रांनो शेळ्या, पाहू शकता. का नाव सांगा तुमचं.
बाळू परभणी लंगोटे.
तर तुमचा फोन नंबर सांगा आता.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव झिरो आठ बत्तीस सदुसष्ट.
ठीक आहे मित्रांनो, कोणाला शेळी पाहिजे असेल तर तुम्ही काकाचा नंबर कॉल करा मित्रांनो, खूप चांगल्या शेळ्या असतात.
पिले तिला दोन पिले, दोन पिले तिला. क्लिअर दिसतंय असं.
हां बघा
ती ती खाली भाऊ, ही खाली भाऊची पिले इकली, ती रिकामी होती की पिले इकली. हे सगळं असं
बाबा, नाव काय तुमचं?
काय काय ते
काय सांगली किंमत? पंधरा हजार सांगली आहे मित्रांनो बाबा किंमत, पाहू शकता.
तुमचं सुरूच का महिना व्हायला?
हा आमचं हा तर पाहू शकता मित्रांनो, हिची काय किंमत सांगली?
किंमत सांगा की हो व्यापारी.
वीस हजार किंमत सांगली आहे मित्रांनो.
वीस हजार सांगायले, अठराला मागायला म्हणा.
दोन पिले आहेत, दोन पिले आहेत मित्रांनो, पाहू शकता समोर. भाऊ नाव काय तो?
नामदेव लक्ष्मण खरे.
गावाचं नाव काय?
आवई.
आवई का? काय सांगली किंमत तिची?
एकोणीस हजार.
हिच्या खाली किती पिले आहेत मित्रांनो?
दोन.
दोन पिले आहेत, पाहू शकता. एकोणीस हजार किंमत सांगलेली आहे. दादा तुझा फोन नंबर सांग.
त्र्याण्णव झिरो नऊ अकरा शहाऐंशी झिरो चार.
हा, किंमत कमी जास्त होईल ना मित्रांनो, पाहू शकता.
हो जी.
हिच्या खाली दोन पिले आहेत. बाबा काय सांगली हिची किंमत? पंधरा हजार सांगली आहे मित्रांनो. एक पिलो याच्या खाली. कोणत्या कोणत्या गावच्या तुम्ही? हा जवळच्याच मित्रांनो, पाहू शकता.
हा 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 नाही, तुम्ही मागले तसं कसं होणार? काय झालं? नाही, पैसे राहू द्या हो, पैशाचं काय टेन्शन नाही. सौदा झाल्याशिवाय पैसे मागा, तुम्हीच मागा.
हे पुढे घ्या वर शेळीची किंमत सांग.
मागायला जास्त मागायला जास्त मागायला.
दादा नाव काय तुझं?
चांदू पुंड.
कोण्या गावच्या तुम्ही?
चौठा.
कवठ्याहून आले का? काय सांगायची याची किंमत?
हे सांगितले अठरा.
किती महिन्याची गाभण आहे?
या साडेचार.
साडेचार महिन्याची आहे का मित्रांनो, पाहू शकता. काय म्हणली किंमत तिची?
अठरा हजार किंमत सांगलेली आहे मित्रांनो, गाभणी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा आता.
पंच्याण्णव एकोणऐंशी अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस एक्क्याऐंशी.
हा पंच्याण्णव एकोणऐंशी अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस एक्क्याऐंशी. तर मित्रांनो कोणाची पाहिजे असेल तर तुम्ही या नंबरवर कॉल करा. किंमत कमी जास्त होईल ना? तर पाहू शकता मित्रांनो, गावरान शेळी आहे, वसमतच्या बाजारामध्ये आलेली आहे.
नका बा, जाऊ द्या, देऊ नका तुम्ही. नाही तुम्हाला माणूस का म्हणणार मग?
कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही दादाच्या नंबरवर कॉल करा. पाहू शकता तुम्ही, खूप चांगली शेळी आहे. पाहू शकता मित्रांनो, खूप वसमतच्या बाजारामध्ये शेळी आलेल्या आहेत मित्रांनो.
एक दोन तीन
हा सोळाला झाली. हा
मित्रांनो शेळीचा सौदा झालेला आहे.
चार चार पाच पाच सहा सहा सात सात आठ आठ नऊ नऊ दहा दहा आणि अकरा. दोन हजार
काय शूटिंग करायचं रोज काय करता पातीर राहायचं शनिवार लय मोठा बाजार आहे ते.
नाही गेल्यावर कोणी म्हणते रे ती दिली चौदा हजारला.
केवढ्या गेली? चौदा हजार दिलेली आहे मित्रांनो, पाहू शकता.
नाही विकायला नाही घेतले ना.
काय सांगली हो किंमत त्याची? किंमत काय सांगली?
शेळीचे पाटराचे शेळीचे वीस हजार सांगायचे.
हा हे हे शेळीचे वीस हजार किंमत सांगलेली आहे. कोण्या जातीची आहे?
उस्मानाबाद. उस्मानाबाद.
उस्मानाबादी आहे का?
बच्चा घ्या ना.
पिल्ल्याची दहा हजार सांगलेली आहे मित्रांनो, शेळीची वीस हजार किंमत सांगलेली आहे. उस्मानाबादी आहे.
ले रे शेठ.
पटले रे. मित्रांनो दर मंगळवारच्या बाजारामध्ये या दावणीला मित्रांनो शेळीची पिली भेटतात, मेंढीची पिली भेटतात. पाहू शकता तुम्ही समोर पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो.
म्हणलं ना छत्तीसशे नाही घ्यायचं.
मेंढीची पिल्ली आहेत मित्रांनो, पाहू शकता.
कशी घेता मग?
याला बघा एकदा एकदा याचा याचा टोन दाखवा, याच्या याच्या
तर पाहू शकता मित्रांनो मेंढीची पिल्ली आहेत.
हो मेंढर दाम सांगा चला. हो इकडे ऐक.
ते पैसे घेतले त्या पिल्याचे. आता मोजा बरोबर ते पिल्ले दोन गेले तर तेरा पिल्ले आहेत.
हा दोन गेले ते. तेरा चौदा किती होती? दोन फक्त.
एक.